नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण टी ई टी परीक्षेसाठी इतिहास, भूगोल व नागरिकशास्त्र या विषयावरील महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, विशेष उचल अधिकार म्हणजेच एस डी आर एस सुविधा कोणामार्फत उपलब्ध करून दिली जाते? योग्य पर्याय आहे चार. तर विशेष उचल अधिकार सुविधा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून उपलब्ध करून दिली जाते. प्रश्न क्रमांक दोन, भारतातील भाषिक तत्वावर निर्माण झालेले पहिले राज्य कोणते? योग्य पर्याय आहे चार. तर आंध्र प्रदेश हे भारतातील भाषिक तत्वावर निर्माण झालेले पहिले राज्य होय. प्रश्न क्रमांक तीन, दीनबंधू म्हणून कोण ओळखले जातात? योग्य पर्याय आहे दोन. तर चार्ल्स फ्रिअर अँड्रूज हे दीनबंधू म्हणून ओळखले जातात. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणत्या करापासून केंद्र शासनास सर्वाधिक कर महसूल मिळतो? योग्य पर्याय आहे तीन. तर अबकारी करापासून केंद्र शासनास सर्वाधिक कर महसूल मिळतो. तर अबकारी कर म्हणजेच हा एक प्रकारचा अप्रत्यक्ष कर आहे जो विशिष्ट वस्तू किंवा सेवांवर आकारला जातो. सामान्यतः हानिकारक मानल्या जाणाऱ्या किंवा आरोग्य समस्यांशी संबंधित असलेल्या वस्तू, उदाहरणार्थ तंबाखू, अल्कोहोल इत्यादी. प्रश्न क्रमांक पाच, कोरकू जमातीचे लोक खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर आढळतात? योग्य पर्याय आहे तीन. तर कोरकू जमातीचे लोक हे अमरावती जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर आढळतात. प्रश्न क्रमांक सहा, भारतातील पहिला वित्त आयोग कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आला? योग्य पर्याय आहे तीन. तर एकोणीसशे एक्कावन्नमध्ये भारतातील पहिला वित्त आयोग स्थापन करण्यात आला. प्रश्न क्रमांक सात, भारत सरकारकडून दिला जाणारा भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार खालील पर्यायांपैकी कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? योग्य पर्याय आहे एक. तर भारत सरकारकडून दिला जाणारा भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार अरुणा असफ अली यांना प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक आठ, भारतीय घटनेचा सरनामा हा घटनेचा एक भाग आहे अशा स्वरूपाचा निर्णय डॅश डॅश या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. योग्य पर्याय आहे तीन. तर भारतीय घटनेचा सरनामा हा घटनेचा एक भाग आहे अशा स्वरूपाचा निर्णय केशवानंद भारती विरुद्ध भारत सरकार या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे.
प्रश्न क्रमांक नऊ, The Economical History of India या प्रसिद्ध ग्रंथाचा लेखक कोण होता? योग्य पर्याय आहे दोन. तर The Economic History of India या प्रसिद्ध ग्रंथाचा लेखक आर सी दत्त आहे. प्रश्न क्रमांक दहा, एल्फिन्स्टनने कॉर्नवॉलिस व मनरो यांच्या प्रचलित महसूल पद्धती नाकारून तिसरी कोणती पद्धत स्वीकारली? योग्य पर्याय आहे चार. तर एल्फिन्स्टनने कॉर्नवॉलिस व मनरो यांच्या प्रचलित महसूल पद्धती नाकारून मौजेवार ही तिसरी पद्धत स्वीकारली. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणत्या व्हॉइसरॉयच्या कारकिर्दीत भारतीय न्यायाधीशांना युरोपियन आरोपींचे खटले चालविण्याचा अधिकार देणारे इल्बर्ट विधेयक मांडले गेले? योग्य पर्याय आहे एक. तर लॉर्ड रिपन या व्हॉइसरॉयच्या कारकिर्दीत भारतीय न्यायाधीशांना युरोपियन आरोपींचे खटले चालविण्याचा अधिकार देणारे इल्बर्ट विधेयक मांडले गेले. प्रश्न क्रमांक बारा, चितगाव कटात सहभागी असलेल्या खालीलपैकी कोणत्या युवतींनी कलेक्टर स्टीव्हन्सची गोळ्या घालून हत्या केली? योग्य पर्याय आहे एक. तर चितगाव कटात सहभागी असलेल्या शांती घोष व सुनीती चौधरी या युवतींनी कलेक्टर स्टीव्हन्सची गोळ्या घालून हत्या केली. प्रश्न क्रमांक तेरा, जालियनवाला बाग या गाजलेल्या कवितेचे कवी कोण? योग्य पर्याय आहे दोन. तर कुसुमाग्रज हे जालियनवाला बाग या गाजलेल्या कवितेचे कवी होत. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी कोणाची नेमणूक करण्याचे अधिकार राष्ट्रपतींना नाहीत? योग्य पर्याय आहे दोन. तर उपराष्ट्रपतींची नेमणूक करण्याचे अधिकार राष्ट्रपतींना नाहीत. प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्र शासनाने केलेल्या कायद्यानुसार डॅश डॅश नंतर जन्मलेल्या अपत्यांमुळे ज्या व्यक्तीची एकूण अपत्य संख्या दोनपेक्षा अधिक होत असेल ती व्यक्ती स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लढविण्यास अपात्र ठरणार आहे. योग्य पर्याय आहे तीन. तर महाराष्ट्र शासनाने केलेल्या कायद्यानुसार बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर जन्मलेल्या अपत्यांमुळे ज्या व्यक्तीची एकूण अपत्य संख्या दोनपेक्षा अधिक होत असेल ती व्यक्ती स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लढविण्यास अपात्र ठरणार आहे. प्रश्न क्रमांक सोळा, बचपन बचाव या आंदोलनाचे प्रणेते कोण? योग्य पर्याय आहे तीन. तर कैलाश सत्यार्थी हे बचपन बचाव या आंदोलनाचे प्रणेते होत. प्रश्न क्रमांक सतरा, संरक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये आहे?
योग्य पर्याय आहे एक. तर संरक्षण हा विषय संघ सूचीमध्ये आहे. प्रश्न क्रमांक अठरा. सरकारवर कर्ज निर्माण करणारी जमा म्हणजेच डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे दोन. तर सरकारवर कर्ज निर्माण करणारी जमा म्हणजेच राजकोषीय तूट होय. प्रश्न क्रमांक एकोणीस. कोणार्क येथील सूर्य मंदिर हे कोणत्या स्थापत्य शैलीचे उदाहरण आहे? योग्य पर्याय आहे एक. तर कोणार्क येथील सूर्य मंदिर हे नागर शैली या स्थापत्य शैलीचे उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक वीस. खालीलपैकी कोणत्या देशातून विषुववृत्त जाते? योग्य पर्याय आहे दोन. तर कोलंबिया, केनिया व इंडोनेशिया या देशातून विषुववृत्त जाते. प्रश्न क्रमांक एकवीस. राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार बालकामगार ठेवण्यास बंदी करण्यात आली आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर राज्यघटनेच्या कलम चोवीस नुसार बालकामगार ठेवण्यास बंदी करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक बावीस. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक कोण? योग्य पर्याय आहे तीन. तर डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक होत. प्रश्न क्रमांक तेवीस. डॅश डॅश या दिवशी भारत संयुक्त राष्ट्र संघटनेचा सभासद झाला. योग्य पर्याय आहे एक. तर तीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस या दिवशी भारत संयुक्त राष्ट्र संघटनेचा सभासद झाला. प्रश्न क्रमांक चोवीस. भारत सरकारचा प्रमुख कायदेशीर सल्लागार कोण असतो? योग्य पर्याय आहे तीन. तर भारताचा महान्यायवादी हा भारत सरकारचा प्रमुख कायदेशीर सल्लागार असतो. प्रश्न क्रमांक पंचवीस. प्रसिद्ध कळसुबाईचे शिखर अहिल्यानगर जिल्ह्यातील डॅश डॅश या तालुक्यात आहे. योग्य पर्याय आहे तीन. तर प्रसिद्ध कळसुबाईचे शिखर अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले या तालुक्यात आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस. उजनी धरणाच्या जलाशयामध्ये डॅश डॅश हे पक्षी आढळतात. योग्य पर्याय आहे तीन. तर उजनी धरणाच्या जलाशयामध्ये शेकरू हे पक्षी आढळतात. प्रश्न क्रमांक सत्तावीस. डॅश डॅश या वाळवंटाचा आशियातील सर्वात मोठे वाळवंट म्हणून निर्देश करावा लागेल. योग्य पर्याय आहे तीन. तर गोबी या वाळवंटाचा आशियातील सर्वात मोठे वाळवंट म्हणून निर्देश करावा लागेल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. घटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश डॅश डॅशच्या शिफारशीवरून करण्यात आला.
योग्य पर्याय आहे चार. तर घटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश स्वर्णसिंग समितीच्या शिफारशीवरून करण्यात आला. प्रश्न क्रमांक एकोणतीस. भारतात एकोणीसशे पन्नास पूर्वी स्वराज्य दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जात असे? योग्य पर्याय आहे चार. तर भारतात एकोणीसशे पन्नास पूर्वी स्वराज्य दिन म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस साजरा केला जात असे. प्रश्न क्रमांक तीस. पूर्वीच्या काळी वापरले जाणारे चांदीचे नाणे कोणते? योग्य पर्याय आहे तीन. तर पूर्वीच्या काळी वापरले जाणारे चांदीचे नाणे टंका हे होय. प्रश्न क्रमांक एकतीस. भारताच्या राष्ट्रचिन्हाखाली लिहिलेले सत्यमेव जयते हे वाक्य डॅश डॅशमधून घेतलेले आहे. योग्य पर्याय आहे तीन. तर भारताच्या राष्ट्रचिन्हाखाली लिहिलेले सत्यमेव जयते हे वाक्य मुंडक उपनिषद मधून घेतले आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कोठे आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ रामटेक येथे आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस. अमरावती येथे कुष्ठरोग्यांच्या पुनर्वसनासाठी तपोवन जगदंबा कुष्ठधामाची स्थापना कोणी केली आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर अमरावती येथे कुष्ठरोग्यांच्या पुनर्वसनासाठी तपोवन जगदंबा कुष्ठधामाची स्थापना शिवाजीराव पटवर्धन यांनी केली आहे. प्रश्न क्रमांक चौतीस. गीत गोविंद ही साहित्यकृती कोणाची आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर गीत गोविंद ही साहित्यकृती जयदेव यांची आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस. जेव्हा एखाद्या राज्यातील घटनात्मक यंत्रणा कोलमडते तेव्हा राष्ट्रपतीस राज्यपालांच्या सल्ल्यानुसार डॅश डॅश कलमाखाली आणीबाणी जाहीर करता येते. योग्य पर्याय आहे दोन. तर जेव्हा एखाद्या राज्यातील घटनात्मक यंत्रणा कोलमडते तेव्हा राष्ट्रपतीस कलम तीनशे छप्पन या कलमाखाली आणीबाणी जाहीर करता येते. प्रश्न क्रमांक छत्तीस. ग्रामपंचायत कितीही मोठी असली तरी त्यामध्ये डॅश डॅशपेक्षा अधिक सदस्य असू शकत नाहीत. योग्य पर्याय आहे तीन. तर ग्रामपंचायत कितीही मोठी असली तरी त्यामध्ये सतरापेक्षा अधिक सदस्य असू शकत नाहीत. प्रश्न क्रमांक सदतीस. खालीलपैकी कोणाच्या कारकिर्दीमध्ये सरकारी कार्यालयांना रविवारची सुट्टी देण्याची प्रथा सुरू झाली?
योग्य पर्याय आहे दोन. तर लॉर्ड हार्डिंगच्या कारकिर्दीमध्ये सरकारी कार्यालयांना रविवारची सुट्टी देण्याची प्रथा सुरू झाली. प्रश्न क्रमांक अडतीस, पंचायत राज पद्धतीचा प्रमुख उद्देश कोणता? योग्य पर्याय आहे चार. तर लोकशाहीचे विकेंद्रीकरण हा पंचायत राज पद्धतीचा प्रमुख उद्देश आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत राष्ट्रपती अध्यादेश जारी करतात? योग्य पर्याय आहे चार. तर संसदेचे सत्र सुरू नसताना राष्ट्रपती अध्यादेश जारी करतात. प्रश्न क्रमांक चाळीस, कितव्या घटना दुरुस्तीनुसार मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक ठरविण्यात आला आहे? योग्य पर्याय आहे एक. तर बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनुसार मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक ठरविण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, वाघांसाठी राखीव असलेले दुधवा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? योग्य पर्याय आहे एक. तर वाघांसाठी राखीव असलेले दुधवा राष्ट्रीय उद्यान हे उत्तर प्रदेश या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य पर्याय आहे चार. तर सागरेश्वर अभयारण्य सांगली जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, कस्तुरी मांजर कोणत्या जिल्ह्यात आढळते? योग्य पर्याय आहे एक. तर कस्तुरी मांजर हे रायगड जिल्ह्यात आढळते. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, कोणत्या झाडाचे लाकूड आगपेटीच्या काड्या बनविण्यासाठी वापरले जाते? योग्य पर्याय आहे तीन. तर पॉपलर या झाडाचे लाकूड आगपेटीच्या काड्या बनवण्यासाठी वापरले जाते. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेली कोवळा बहाडोली ही जात कोणत्या फळझाडाची आहे? योग्य पर्याय आहे चार. तर कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेली कोवळा बहाडोली ही जात जांभूळ या फळझाडाची आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, महाराष्ट्रात पर्जन्य छायेच्या प्रदेशात किती पाऊस पडतो? योग्य पर्याय आहे एक. तर महाराष्ट्रात पर्जन्य छायेच्या प्रदेशात शंभर ते दोनशे सेंटीमीटर पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, मोडक सागर हे धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य पर्याय आहे एक. तर मोडक सागर हे धरण ठाणे जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, the great rebellion या पुस्तकाचे लेखक कोण? योग्य पर्याय आहे दोन. तर अशोक मेहता हे the great rebellion या पुस्तकाचे लेखक आहेत.
प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, डॅश डॅश यांची दुसरी शाळा मुक्ती पुण्याजवळ केडगाव येथे होती. योग्य पर्याय आहे दोन. तर पंडिता रमाबाई यांची दुसरी शाळा मुक्ती पुण्याजवळ केडगाव येथे होती. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास, सेंट्रल हिंदू कॉलेजची स्थापना कोणी केली? योग्य पर्याय आहे तीन. तर ॲनी बेझंट यांनी सेंट्रल हिंदू कॉलेजची स्थापना केली. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत.